मुंबई वगळता राज्यातील सोलापूर महानगरपालिकेसह सर्व महापालिकांमध्ये पुन्हा एकदा 4 सदस्यीय प्रभाग पद्धती लागू करण्याचा निर्णय गुरुवारी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. प्रभागांची संख्या वाढवण्याकरता अध्यादेश काढण्यात येणार आहे. गेल्या 2 वर्षांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होणार याबाबत मात्र संभ्रम कायम आहे. या निर्णयामुळे आता महापालिका निवडणुकीसाठी पुन्हा मोर्चे बांधणी सुरू होणार आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडी सरकारने मुंबई वगळता अन्य महानगरपालिकांमध्ये 3 सदस्यीय प्रभाग पद्धत लागू केली होती. मुंबईची लोकसंख्या आणि प्रभागांचा आकार लक्षात घेता एक सदस्यीय प्रभाग पद्धत कायम ठेवण्यात आली होती. दरम्यान विद्यमान सरकारने पुन्हा प्रभागांच्या संख्येत बदल करण्याचा निर्णय घेतला. महापालिका क्षेत्रातील विविध समस्या प्रश्नांचे निराकरण हे प्रभागात सामूहिक प्रतिनिधित्वामुळे म्हणजेच बहुसदस्यीय प्रभाग पद्धतीमुळे सुलभ होऊ शकते. याचा विचार करून 4 सदस्यीय प्रभाग पद्धती लागू करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. महाराष्ट्र राज्यात गेली 20 वर्षे महापालिकांमधील प्रभाग रचनेत वेळोवेळी बदल करण्यात आला. सत्ता बदल झाल्यानंतर नवीन सरकार आपापल्या राजकीय सोयीने प्रभागांच्या संख्येत बदल करण्यात आले आहेत. 2001मध्ये विलासराव देशमुख सरकारच्या काळात बहुसदस्यीय प्रभाग पद्धत लागू करण्यात आली. तेव्हापासून दर 5 वर्षानंतर प्रभागांच्या संख्येत बदल करण्यात येत आहे. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने 2017मध्ये बहुसदस्यीय म्हणजेच 4 सदस्यांची एक प्रभाग पद्धती लागू केली होती. मात्र मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकारने 2019मध्ये फडणवीस सरकारचा निर्णय रद्द करत पुन्हा एकदा एक सदस्यीय प्रभाग रचना लागू केली होती. त्यानंतर पुन्हा ठाकरे सरकारने सप्टेंबर 2021मध्ये 3 सदस्यीय प्रभाग रचनेचा निर्णय घेतला. दरम्यानच्या काळात कोरोनामुळे महापालिकांच्या निवडणुका लांबणीवर पडल्या. त्यानंतर न्यायप्रविष्ट असल्याने महापालिका निवडणुकांना मुहूर्त मिळालेला नाही.